त्याने आता राजांचा कायमचा बिमोड करण्यासाठी ताकदवान पण तितकाच बुद्धिमान मिर्झा राजा जयसिंग याला दक्षिणेत पाठवलं.
आव दिलेर आव. काय म्हणतोय पुरंदर?
राजा साहब, वज्रगढ़ तो गिर गया, अब जल्द ही पुरंदर भी गिरेगा और उस सिवा का घमंड भी गिरेगा.
दिलेर, पुरंदरवर पूर्ण विजय नकोय आपल्याला.
राजा साहब, ये क्या कह रहे हैं आप? हाथ में आया मौका कैसे छोड़े आपको?
खामोश दिलेर, खामोश. राजकारण आम्हाला जास्त कळतं. शिवाजी राजांना पुरंदर जाण्याच्या आत तह हवाय. पुरंदर पडला तर शिवाजी कदाचित तहाला तयार होणार नाही.
जी राजा साहब.
दिलेर, तो शिवाजी तहासाठी आम्हाला भेटायला येतोय. तोफांचा आवाज वाढला पाहिजे. काय?
<laughs> जी राजा साहब.
आओ राजे आओ. तुम्हाला समोर पाहून खूप आनंद झाला. हाच तो शिवा ज्याने अफजलला मारलं, शास्ताला पळवलं आणि सुरत बदसुरत केली. पण आज आज संकट समोर येता आमच्यासमोर तहासाठी आलाय. <laughs>
राजा साहब, आम्ही संकटांना पाठ दाखवणारे नव्हेत, संकटांना सामोरे जाणारे मराठे आहोत. राजा साहेब, मोठी उडी घ्यायची म्हणजे दोन पावलं मागे टाकावी लागतात.
बहुत खूब राजे, बहुत खूब. आओ. या तहाच्या अटी आपले तेवीस किल्ले आणि चार लक्ष मुलांचा मुलूख आता आमचा झालाय आणि बादशहाची चाकरी यापुढे तुम्हाला करायची. बादशहाने तुमच्या शंभू राजांना पाच हजारांची मनसबदारी दिली. हे शाही फरमान. तुम्ही आपल्या शंभू बाळांसोबत आता बादशहाच्या भेटीसाठी जावा.
राजा साहेब, लहानपणापासून आम्ही एक शेर ऐकत आलोय, खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से खुद पूछे, बता तेरी रजा क्या है.
आणि अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांना पुरंदरचा तह करावा लागला. विपरीत परिस्थितीत मोगलांची चाकरी करावी लागली. औरंगजेबाचा आता पन्नासावा वाढदिवस होता. त्याने सरळ आता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना शंभू माळा सहित आग्र्याला बोलवलं. आणि हाच तो क्षण ज्या दिवशी औरंगजेबाची आणि शिवाजी महाराजांची प्रत्यक्ष भेट झाली आणि आपल्या शिवाजी महाराजांनी औरंगजेबासमोर आपला मराठी बाणा दाखवला. रामसिंग, माझ्यासमोर हा कोण उभा आहे?
राजा जसवंत सिंग.
जसवंत सिंग, ज्यानं माझ्या मावळ्यांकडून मार खाल्ला, त्याच्या पाठीमागे मी उभा नाही. हम ये बर्दाश्त नहीं कर सकते, कभी नहीं. आमचा अपमान करायचा होता म्हणून आम्हाला इथे बोलवलं. कोंबडं झाकलं म्हणून सूर्य उगवायचा थांबत नाही. हा सह्याद्रीचा वाघ कोणापुढे कधीही झुकत नाही. शंभूबाळ, चला.
जी आबासाहेब.
नजर बंद रखो उसे, कड़ा पहरा रखो. राम सिंह, तुम्हारे वालिद मिर्जा राजे, उन्होंने सिवा को जान की हमी दी है, इसलिए इस काफिर को हम कुछ भी नहीं कर सकते. फुलाद खान.
जी हुजूर.
उस सीवा पे कड़ी नजर रखो, मौका मिलते ही हम उससे बदला लेंगे. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह. या परवरदिगार, रहम रहम रहम, आमीन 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 आमीन. राजे, त्या औरंग्याचा भर दरबारात तुम्ही अपमान केला, तो आता शांत बसेल?
काय करणार आहे तो? राजांच्या जीवाला आम्ही असेपर्यंत कोणी हात पण लावू शकणार नाही.
आमच्या राजाला पाच हजाराच्या मनसबदारीत उभा केला.
राजा जी, आलमगीर आपसे नाराज है. आपके चारों तरफ फुलाद खान का पहरा है. राजा जी, फुलाद खान का मतलब इंसान के रूप में शैतान.
असे लय फुलाद खान पाहिले आमच्या राजाने.
शिवाजी राजे, हम बादशाह के बंदे फुलाद खान है. बादशाह ने हमें आप पे नजर रखने के लिए कहा है. अभी से आप हमारे निगरानी में रहेंगे, याची याद ठेवा.
खान साहेब, तुम्ही तुमचं काम करा, आमच्याकडून तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. आपण दोघं बादशहाचे बंदे. तुम्ही पहारा करा, आम्ही कैदेत राहू. शंभूबाळ, आग्र्यातून आम्ही फसलो. रामसिंग, पटली ना खात्री? हाच सलोखा औरंग्याला करायचा होता ना? ठीक आहे, यात तुमचा काहीही दोष नाही. तुम्ही जा. हे आई भवानी कौल दे. रघुनाथ पंत, त्या फुलादला बोलवा.
जी राजे.
राजे, मार्ग सापडला का कोणता?
बहिर्जी, शोधला तर देव सुद्धा सापडतो. या फुलाद खान या. आम्ही एका कामासाठी तुम्हाला त्रास दिला.
कौन सा काम?
आम्ही तर आता कैदेत पडलो. माझ्या बरोबर दख्खनमधून शेकडो माणसं इकडे आलेली आहेत. माझी काही निवडक दहा बारा माणसं सोडून बाकीच्यांना परत जाण्याची बादशाने आम्हाला परवानगी द्यावी.
क्या आपके सभी आदमी दक्खन जाएंगे और आपके साथ गिने चुने लोग रहेंगे? हाँ हाँ, ये तो मुमकिन है. मैं आपकी ये दरखास्त बादशाह तक पहुंचाता हूं.
या संकटातून आम्हाला सुटायला हवं.
राजे, पण कसं? केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे.
फुलाद, क्या कहता है वो सीवा?
हुजूर, सीवा के पास बहुत कम आदमी बचे हैं. आजकल ज्यादातर वो बीमार ही रहता है, किसी से बात नहीं करता, किसी से मिलता नहीं. और सीवा का वो बेटा संभा, वो आपसे मिलने के लिए आया है.
आओ संभाजी आओ. हमें ऐसी खबर मिली कि आपके वालिद की तबीयत नासाज है. उनकी तबीयत का ख्याल रखिए. लगता है आगरा की हवा उन्हें रास नहीं आई. <laughs>
आलमगीर, आम्ही दख्खनच्या काळ्या मातीतली माणसं. आम्हाला आग्र्यातली काय कुठली पण हवा मानवते. तुम्ही या आमच्या दख्खनमध्ये, खात्रीनं सांगतो तुम्हाला दख्खनची हवा मानवणार नाही.
आप जा सकते हो.
हुजूर, उसकी ये जुर्रत!
फुलाद, वो सीवा का बेटा है संभा. ये मरगट्ठे लड़ेंगे लेकिन झुकेंगे नहीं. उस सीवा पर कड़ी नजर रखो, नहीं तो आगरा से उठकर वह दक्खन में चला जाएगा.
हुजूर, सीवा की एक दरख्वास्त है. यहाँ के साधुओं को, बैरागियों को, फकीरों को और यहाँ के मंदिरों में वो मिठाई बांटना चाहता है.
मिठाई ठीक है, बांट दो, लेकिन फुलाद, उस सीवा पे कड़ी नजर रखो.
जी हुजूर.
राज, अशी मिठाई आपल्याकडे होत नाही.
खरं आहे मदारी, ही मिठाई राजगडला पोचवायला हवी.
इतकं दिस टिकल.
महिनाभर ठेवली तरी पण बिघडत नाही.
ऐकलं हिरोजी, फक्त पाठवता आली पाहिजे.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज सौंदळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ. अग माहुर गडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीर वासिनी तुझा गोंधळ. ए वाघावर बैसुनी अंबा आली ग, ए साद ऐकून माझी अंबा आली ग.
भक्तीचा आवाज चढविला ग साज, आज संबळ वाज माझ्या आईच्या गोंधळाला. आता सरू द्या वस करीत नवस गोंधळाला ये, तुझा करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये, चोळी बांगडी वाहीन गोडवा गाईन गोंधळाला ये, आई सुखाचा सागर मायेचा पाझर गोंधळाला ये. प्रलयातून जगा, प्रलयातून जगा, आई तूच तारिले, बळ तूच आज संबळाला दे. अंबाबाई गोंधळाला ये, अगे अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अगे काळूबाई गोंधळाला ये.
अरे पाय नीट रगड
आता किती रगडू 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 हात दुखायला लागले माझे.
रगड रगड. गेला का रे तो फुलद्या?
गेला गेला.
कहाँ है शिवा? कहाँ है शिवा? शिवा, शिवा भाग गया, शिवा भाग गया. हुजूर, हुजूर, शिवा भाग गया, हुजूर, शिवा भाग गया.
सूरत से कीरत बड़ी, बिना पंख उड़ जाए. सूरत तो जाती रही, कीरत कभऊ न जाए.
रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा. विजय श्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा. शिवरायांच्या दृढ वज्राची, सह्याद्रीच्या हृदयाची, दर्या खवळे तिळभर न ढळे, कणकण काठी झेंड्याची, तलवारीच्या धारेवरती पंचप्राणा नाचवित, पाश पटापट तुटती त्यांचे खेळे पट झेंड्यावर. लीलेने खंजीर खुपसता, मोहक बाळे चार गई. अखंड रुधिरांच्या धाराती ध्वज सगळा भगवा होई. रणी फडकती, रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महा. विजय श्रीला विष्णू परी भगवा झेंडा एकची हा.
झेंड्याचे हे आवाहन, महादेव हर हर बोला. उठा उठा हो अंधारावर घाम निशाणीचा घाला. वीज कडाडून पडता तरुवर कंपित हृदयांतरी होती. टक्कर देता पत्थर फुटती, डोंगर मातीला मिळती.
झंझावाता पोटी येऊन पार हलेना हाताने हाताने.
कलंकासला धुवून काढणे शिवरायांच्या राष्ट्राने. रणी फडकती, रणी फडकती लाखो झेंडे,
अरुणाचा अवतार महा. विजय श्रीला श्री विष्णू परी भगवा झेंडा एकची हा.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, सनातन हिंदू धर्म की. बोल GanpatiBappa, मंगल मूर्ती, जय श्रीराम.